तर मित्रांनो, आता वाजता आहे, किती वाजता आहे पाहू द्या मला. पाऊस पहा का चालू आहे. तर आता दोन वाजून वीस मिनिटं झाले आणि पाऊस बघा कसा चालू आहे आपल्या गावामध्ये. आज अं, नदीला पूर येण्याची शक्यता आहे आणि काम नसल्यामुळे किशोर भाऊ आणि कृष्णा भाऊ इथं बसले, काही कामच नाही शेतात, पूर्ण वल्ल आहे. पाऊस चालू आहे सकाळपासनं. आपण बी व्हिडिओ चालू करेल नव्हता, आताशी चालू करतोय. दोन वाजते आता जावं लागेल शेतात मस्तपैकी. पाहू आता वड्याला पाणी गिणी आलं असेल तर. पहा तुम्ही कसं पाऊस चालू आहे, धडधड वाजू राहिलंय जिकडे तिकडे. न जाऊ आपण शेतात आता डायरेक्ट, कारण तिथं आपल्या वड्याला बी पाणी आलं असेल बऱ्यापैकी. तर पाहू आपण पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही खातोय स्नॅक्स आणि ते तिकडं बघा पाऊस. त्याच्यामुळे आमची तिघाची आई जमली आहे, कॅमेरामॅनची बी आई जमली आहे, पण त्याला उपास आहे, ते काही हे काही खाऊ शकत नाही. बालाजी आपला ब्रँड. तर वातावरण पहा ना, आमची मजा पहा कशी चालू आहे इथं. तर मित्रांनो, आता आम्ही सकाळपासून इथं बसलेले अकरा वाजेपासून. हे पाऊस पहा तुम्ही कसं चालू आहे, एकदम भारी मध्ये पाऊस चालू आहे. आणि आम्ही मस्तपैकी आता इथं पुढे पाडे खाणं चालू आहे आमचे. पोरं माझ्या संग सुद्धा अशी जायच करणार खरं की नाही? पुढे संपले काय तुमचे पुढे? आता खाली आहे, संपेल आमचे पुढे. पुढे आम्ही खाऊ नये आणि नंतर डोक्यात आलं का आम्ही व्हिडिओ घेऊ शकतो, त्याच्यामुळे युट्यूब घेतला आम्ही. चालेल, तुम्ही बघू शकता का पाऊस चालू आहे इथं. हे युवराज भाऊचं घर इथं, हे पहा कसं पाण्यात डुबलं तिकडं. युवराज भाऊ, काय म्हणता तुम्ही? पा- तुमचं घर पाण्यात बुडेल त्याला.
ना आता काय करता, जाऊ द्या, बुलडू दे.
तुमचं दिसतच नाही तिकडे खाली. तर हे गल्लीत पहा इथं कसं पाणी तुंबलंय आणि सकाळच्या अकरा वाजेपासून पाऊस चालू आहे. आणि आता इथं आमचं गाव शक्य नाही होऊन जाण्याची. आम्ही इथं बचाव दलासाठी आम्ही आता फोन करेल आपल्या मित्राला द्यायला, ते येणार आहे आता आपल्या इथं बाहेर काढण्यासाठी. हे मोठा इथं हे ते काय म्हणते याला, हे पाणी गळून आलं त्याच्यातून. तर आम्हाला इथून जायला बी जाईल नाही. आपली गाडी बी इथं आहे आणि हे पुढे पाडे बी आपण मस्त खायला. यार, जॉकी नाक दाखव, जॉकी नाक, जॉकी नाक. तुम्हाला एक चॅलेंज बघा, तुम्ही पाण्यात जाऊन दाखवा. बोललो बा, तुम्हाला दहा रुपयात खायला आणतो मी स्पेशल एका एकाला. हं? मी बोललो होऊन जा. हं? जा जा, बोललो बोललो आहे निश्चय. रबाबा हे करत गेला, दहा रुपयाला दान काय ते. तुला काय अपेक्षा आहे का माझ्याकडून काही?
काय अपेक्षा?
आता काय आणायचं खायला?
नको बाबा.
हा, याला खायला आणायला लागेल उद्या एकदा वल्ला झाल्यावर. कसं आहे, पुरणार नाही ना, दोघाला आणलंय. तू जाय. नको.
चालेल ना, आम्ही आता बाट्यावाल्या दुकानावर आहे. अकरा वाजेपासून तुम्ही म्हणसान काय अकरा अकरा करवलंय, पण खरंच इतका पाऊस चालू आहे आज नदीला शंभर टक्के पाणी येणार आहे. खरं की नाही?
खरंय.
तू येऊला काय? अरे येऊला तू तू येऊला चालेल.
नाही नाही.
दहा रुपयाच काय? दहा रुपये लागेल का?
नाही नाही.
नाही ना, आपला खायला काही पैसे लय मोठे, नंतर टाकेल मी आता करत लय मोठे. तर मित्रांनो हे पाऊस आपला कवाची चालू आहे, पण आपल्याला आता आहे ना पाऊस बंद झाल्यावर आपल्या नदीकडे जाणे. काय होईल?
ढग फुटी होईल आहे.
ढगफुटी व्हायला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला मस्तपैकी आता नदीकडे जाऊ आपण आणि पाहू पाणी किती गेलं नदीला. त्या थोडंफार बी यायला असलं तरी पाहू येऊ. आहे की नाही कॅमेरामॅन? आज करा एक माणूस कंपनीतून आलाय, फुल भिजेले. मित्रांनो आता पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे खूपच आणि आता डायरेक्ट गाव पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही किसना भाऊ आता इथं वाळू चाळलेली ती आणि वाळू चाळलेली डायरेक्ट पाऊस आला. पाऊस आला का नव्हता? वाळू वाहून गेली डायरेक्ट. वाळू तिकडे सापडून राहिली खाल्लं. ओ यार ये ना, हा माणूस पहा कंपनीतून आला का? हा कंपनी काय होत? वल्ला झाला. पाऊस आला नाही म्हणून वल्ला झालं म्हणे. अरे काय माणूस पुरा वल्ला झालाय खालून वरून. पवन भाऊ आज करा. ओके पवन भाऊ पूर्ण वल्ला झालाय पवन भाऊ. पवन भाऊ. तर आता हे वासरू बघा कसं काकडलं आहे थंडी ना. तिथं आता डोंगरातून आले ते डायरेक्ट पावसा संगत खाली आले ढोरही. मागून बी एक आहे. पवन भाऊ शेतात जायचं म्हणून कपडे काही बदलेले नाही ना. शेतात जायचंय ना. तर आता आपल्याला गॉगल सापडलेला एक शोरूम पाण्यातून आलाय. आता आपल्याला प्रत्येक ब्लॉग मध्ये आपला गॉगल दिसणार. आता पाण्यातून आला तुमचा नाही ना, यायचा नाही, आपण आणलाय डायरेक्ट. आता
आता डायरेक्ट आपल्याला राहणार
पाऊस चाललाय मोठा. पाऊस वाढला आता, ज्याचा गॉगल त्याला देऊन टाकू. वाहून घेऊन काही नाही आला. ज्याचा ज्याचा गॉगल आहे त्यानं घालून घेतला आता. वाहून घेऊन काही नाही. तर मित्रांनो आता पाऊस थोडा कमी झाला आहे. हे आपले युवराज भाऊ. आणि आता आपण जाऊया घरी, कारण पाऊस काही कमी होत नाही. आम्ही सकाळच्या अकरा वाजेपासून येत आहे आपली स्कूटी घेऊन चार्जिंगला. लाईट बी आली बघा. तर आता आपण जाऊ घरी आणि पाऊस म्हणजे आता डायरेक्ट बंद झाल्यावर मग जाऊ नदीच पाणी वाहायला. चला घरी. तर आता आम्ही चाललोय पाणी वाहायला. आपल्या संग आपला हे उजूक आला, ह्यो चालता माझ्याकडं, म्हणजे पाणी पाहायला. म्हणलं चला, गावाचा विकास होरल करत. बाबा बी चालले पाणी पाहायला. इकून जा, इकून भारी दिसत ना.
मला वाटतं नाही भारी दिसत.
ते बी चालले पाणी पाहायला. वा, पूर पूर आलाय टप्पू पुऱ्या नदीला. हे बा, तर मित्रांनो, हे बा आपल्या नदीचा पहिला पूर आणि पहिलाच पूर आहे घाण येऊ राहिली वाहून. हे बा, झाडं झुडं वाहून येऊ राहिली, फुल गट्टा भरलेला आहे. हे बा, गट्ट्यातून खाली खाली पाणी चालू झालंय आता. हे बा, एका घंट्यात फुल. पहिल्यांदा येऊ येऊन पाहून गेलो आम्ही, पहिल्यांदा पाणी नव्हतं, आता फुल पाणी आलंय. हे बा, पा कोणचं सरपण वाहून आलं गट्टा. एक कसं आहे पाणी,
हम्म.
कुपाट वाहून आली घेऊन कोणची तरी. उजूक पाऊस सुरू झाला आता. चला आता आपण बी जाऊ घरी. युवराज भाऊ, कसं आहे पाणी?
लय मोठा आहे.
लय मोठं आहे. आता पाणी वाढलंय. जेव्हा पहा लाकडं काही वाहून येऊ राहिलं. आणि चला आता आपण घरी. परत एकदा पाणी वाढलंय आणि आम्ही आलोय उजू. आत्ताच गेलतो आणि आत्ताच आलोय. ऐक नाही हो, तुम्ही आत्ता आले म्हणा पाहायला. मी पाहिलं. बाप्पो बाप्पो बाप्पो, पाणी बा पाणी पाहिलं बरं वाढलं. पाहिलं नाही, हेच झाड दिसत होती. बाप्पा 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 बाप्पा, अरे काय नारळ, अरे नारळ काय आहे? अरे काय आहे कुणाल भाऊ, काय आहे? अरे पण वाहून येऊ राहिलं वर लागून या बा. वाद वाद काय येऊ राहिलं सपराल काय वाढ का? अरे ते भरण पाय. अरे बाबू, चालत चालत येऊ राहिला उ. अं, ते काय म्हणते, जाच जाच वर चढीत जाच. बा तुम्ही आता गट्टा पाहिल्यांदा इतकं भरेल नव्हता, आता जास्त भरलाय आणि पाण्याचं प्रमाण बी वाढलंय खूपच.
अरे दर्जे बंद केले काय ते दोन पहिले बसून
पहिला व्हिडिओ पाहिला असं ना, आता पाहिला असं तुम्ही. इकडे एक झाड दिसत होतं बा इथं, ते बंद.
एक मिनिट टाकलाच नाही ना.
तर आता आम्ही चाललोय खाली पुलावर पाणी पाहायला गाडी घेऊन.
गाडीत मारणार आवाजावर माझ्या आवाजा बरोबर. हा
ये
पूर्ण पडणार आहे अंगावर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या गावाच्या पुलावर कसं पाणी आलंय. मागं बघा पब्लिक पाहण्यासाठी पाणी, आणि ते बघा काही लोक पलीकडून येत आहे कडीना नदीच्या. बघू शकताय सगळे लोक पलीकडून येत आहे. पाण्याचं वेग लय मोठा. तुम्ही बघू शकताय मोर काही लोक वापस बी चालले.
इथं आता इकडे बघा छत्री, मला छत्री घेऊन.
आता पाऊस पाऊस असं कवाची नाही, पण आता पाऊस होता.
तर इथं अफाट असा पाऊस पडलाय आणि हे बघा तुम्हाला दिसत बी नसन, अं, पाहिलं पाहिलं असन तुम्ही. आम्ही अजून इथंच उभा आहे. अं, कुणाल भाऊ,
आंबाले पुढे खाल्ले होते तरी आणखी होते.
अं, हे बा माणूस येऊ परत आपल्या ब्लॉग मध्ये. अरे बाप गंगा, अरे इथं मस्तपैकी आता पाऊस चालू आहे आणि उद्या आपल्या बातमीपत्रावर येऊन जाईल. तर चला आता पाऊस बी येतोय थोडा थोडा आणि आपण जाऊ आता घरी. तर मित्रांनो, आता आपण जेवण करून आलोय घरून आणि हे बघा आत्ताचे बर्थडे सेलिब्रेट झालाय आणि आपले दुपारचे पुढे बळी भाऊ, कृष्णा भाऊ, आता आम्ही इथं बसले नाही. आता एडिटिंग चालू करायची आहे. अरे थांबा रे, एडिटिंग चालू करायची आहे. आणि आजच्या दिवसासाठी आपण इथंच थांबू. आजचा ब्लॉग आवडला असले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आता थांबू आपण इथंच. Thank you so much for watching.